जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव 12 एप्रिल 2019चे पाहूयात. सुरुवातीला सिल्लोड आवक आहे 5390 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6500 रुपये. राळेगाव आवक आहे 2800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. परशिवनी आवक आहे 120 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6175 रुपये. पुढचे बाजारभाव जाफराबादचे आहेत. आवक आहे 45 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. घाटंजीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3180 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6275 रुपये. उमरेडचे बाजारभाव आवक आहे 36 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6320 रुपये. मनवत आवक आहे 120 क्विंटल, जास्तीचे बाजार 6215 रुपये. deulgavraja आवक आहे 943 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6275 रुपये. काटोल आवक आहे 100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. सेंदी सेलू आवक आहे 2010 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 6375 रुपये. वर्धा आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. किल्लेदारूर आवक आहे 185 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6150 रुपये. मारेगाव आवक आहे 353 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6025 रुपये. चिमूर आवक आहे 137 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. पुलगाव आवक आहे 1950 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 6325 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.